रात्री ना दुधी भोपळा घेऊन आले होते मार्केटमधून, म्हटलं सकाळी टिफिनवरती बनवून द्यावं. याच्या अगोदर मी कसं केलं, वांगे वगैरे आणून ठेवले ना फ्रीजमध्ये, तर ते लवकर शिजतच नाही, लय वेळ लागतो त्याला शिजायला. आणि भोपळा पण टाक ठेवला होता, तो शिजत नव्हता, तर म्हटलं ठेवायचंच नाही, तर मग मी फ्रीजमध्ये ठेवलाच नाही, वरतीच ठेवला. तुमच्यासोबत पण असंच होतं आहे का? मी दोन वेळेस करून बघितलं, असंच झालं, मग मी काही ठेवला नाही. मस्त स्वच्छ धुवून घेतला, बारीक चिरून घेतला. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलं. मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर एक चम्मच जिरे, बारीक चिरला एक कांदा टाकला आणि मस्त आलटून पलटून घ्यायचं. नंतर लक्षात आलं, अरे देवा, आपण कढीपत्ताच ॲड केला नाही. मग थोडा कढीपत्ता टाकला, बारीक चिरले बारीक ठेचलेला सॉरी लसूण टाकला आणि एक टोमॅटो टाकला. मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं, पूर्ण आपल्याला तळून घ्यायचं आहे. धनिया पावडर, घरगुती मसाला, लाल तिखट, हळद, एव्हरेस्ट मसाला टाकून मस्त तळून घ्यायचे. मस्त मसाले तळत आले ते एव्हरेस्ट मसाला ते एडिटिंगमध्ये गेला, एव्हरेस्ट मसाला पण टाकला होता. मस्त मसाले तळून घ्यायचे आणि आपला भोपळा कट केलेला त्याच्यामध्ये ॲड करायचे. म्हटलं आता मस्त कवळा होता, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकले. मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. म्हटलं कवळा शिजायला टाईम लागत नाही, मी भोपळ्यामध्ये पाणीच ॲड करत नाही आहे. मस्त चवीप्रमाणे मीठ टाकायचे, पूर्ण असं मिक्स मिक्स करून घेतले आणि पाच मिनटं मस्त वाफवून घ्यायचेत. आणि नंतर लक्षात आलं, बघू शकता त्याला मस्त पाणी सुटलं आहे. मग शेंगदाण्याचा कूट टाकला, त्याच्या लक्षातच नाही माझ्या. मग दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकला आणि मस्त फिरून घेतलं शेंगदाण्याचा कूट टाकून आणि झाकण ठेवून मस्त पाच मिनटं शिजून घेतलेत. आणि जास्त वेळ पण लागत नाही, पटकन असा शिजला होता. बघू शकता आपला भोपळ्याची रेसिपी रेडी झाली. आणि भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करायची. मस्त मिक्स मिक्स करून घेतलं आहे आणि पूर्ण अशी सुकी बनवली होती मी, त्याला भरपूर असं पाणी सुटलं होतं, पूर्ण पाणी आटून घेतलं. गॅस बंद केला. आता टिफिन भरायची घाई झाली होती आणि लेट झालं होतं. चला आता आपली दुधी भोपळा रेडी झाला. आता मी भरते टिफिन. आणि तुम्हाला आवडली रेसिपी तर नक्की एकदा ट्राय करा आणि लाईक सर सबस्क्रायबर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.